आपण पाहत आहात maymauli news channel. Nanded जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाच्या अन्नातून एकशे पन्नास नागरिकांना विषबाधा झाल्याची दुःखद घटना घडली आहे. दरम्यान यावेळी काही विषबाधितांना लालवंडी व ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे तर उर्वरितांना शासकीय रुग्णालय नांदेड येथे हलविण्यात आल्याचे वृत्त आहे. लालवंडी तालुका नायगाव येथील एका शेतात असलेल्या महादेव मंदिरात दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सामूहिक आंबील महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदरील भंडारा कार्यक्रमात प्रसाद सेवन केलेल्या जवळपास एकशे पन्नासच्या वर जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली. सद्यस्थितीत नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात अठरा विषबाधित रुग्णांवर उपचार सुरू असून रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Sonkamble, doctor Adalwar, doctor Naik, doctor Jadhav यांच्यासह रुग्णालयातील सर्व टीम विषबाधितावर उपचार करीत असल्याचे वृत्त आहे. तसेच नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारोतराव मुंडे, युवा नेते गजानन पाटील चव्हाण, शिवराज लालवंडे, भगवान लंगडापुरे, प्रकाश केरुरे, गंगाधर पाटील कल्याण, योगेश पाटील चव्हाण यांनी ग्रामीण रुग्णालयातील विषबाधितांच्या प्रकृतीची चौकशी करून त्यांना तात्काळ मदत केल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.